अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात बेळगावच्या 16 नवोदित कवींना निमंत्रण. साहित्य परिषदेच्या वतीने कवींना शुभेच्छा देऊन सन्मान. दिल्लीच्या व्यासपीठावर सीमाभागातील मराठी अस्मितेचा बुलंद आवाज. दिल्लीतील तालकोटरा स्टेडियममध्ये होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात बेळगावच्या नवोदित कवींना सन्मानाने निमंत्रण मिळालं असून आपल्या काव्यप्रतिभेच्या माध्यमातून मराठी अस्मितेचा जागर घडवण्याची त्यांना सुवर्ण संधी प्राप्त झाली आहे. या कवींना शुभेच्छा देण्यासाठी बेळगाव साहित्य परिषदेच्या वतीने विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. बेळगावच्या 16 नवोदित कवी सीमा कवी रवींद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली या संमेलनात सहभागी होणार आहेत. प्राध्यापक मनीषा नाडगौडा, डॉक्टर संजीवनी खंडागळे, स्मिता किल्लेकर, अस्मिता आळतेकर, रोशनी हुंद्रे, सुवर्णा पाटील, शीतल पाटील, व्याक्रू पाटील, अपर्णा पाटील, प्रतिभा सडेकर, विमल पाटील, रोहिणी पाटील, मानसी पाटील आणि पूजा सुतार हे कवी आपल्या रचनांद्वारे मराठी संस्कृतीचा अभिमान अधोरेखित करणार आहेत. या शुभेच्छा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुधीर चव्हाण होते. प्रास्ताविक एम. के. पाटील यांनी करताना कवींना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी परिषदेचे जिल्हाध्यक्ष सुधीर चव्हाण म्हणाले, सीमाभागातील मराठी अस्मिता जपणाऱ्या कविता मंचावर दुमदुमल्या पाहिजेत. शिवसंत संजय मोरे यांनी कवींना सीमा प्रश्नावर काव्याच्या माध्यमातून आवाज उठवण्याचं आवाहन केलं. तर रणजित चौगले यांनी मराठी संस्कृती आणि भाषेच्या संवर्धनावर भर देत नवोदित कवींच्या संवेदनशीलतेचं कौतुक केलं. कार्यक्रमाला परिषदेचे उपाध्यक्ष डी. बी. पाटील, एम. के. पाटील आणि मोहन आष्टेकर उपस्थित होते. पुष्पगुच्छ देऊन कवींना सन्मानित करण्यात आलं. या ऐतिहासिक आंदोलनामुळे बेळगावच्या मराठी साहित्य चळवळीला नवं वळण मिळालं असून नवोदित कवींना राष्ट्रीय स्तरावर आपली प्रतिभा सादर करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. दिल्लीच्या व्यासपीठावरून बेळगावच्या नवोदित कवींचा बुलंद आवाज देशभर पोहोचणार आहे. ही संमेलनाची मोठी उपलब्धी ठरणार आहे.